कात्री घेऊन आलेले आहे. तर पाहूयात. तर मी काय केलेलं, थोडेसे जे आपलं कबर्ड असतं तर ते व्यवस्थित असं ऑर्गनाईज करण्यासाठी मी थोडेसे ते बॉक्सेस असतात ना. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे यू के एच वन. तर चला आता वाजलेले आहेत सकाळचे साडे अकरा साडे अकरा वाजत आलेले आहेत आणि आता आम्ही रेडी झालेलो आहोत. तर आम्ही कुठेतरी बाहेर चाललोय. बाहेर म्हणजे कुठे चाललोय कुठे चाललोय तर मग चला आता श्रेयांश मोठा होत चाललेला आहे आणि आता माहितीच आहे आपल्याला त्याला स्कूलमध्ये टाकायचं आहे. तर आता ॲडमिशन्स वगैरे ओपन झालेले आहेत. तर मग आज आम्ही चाललेलो आहे श्रेयांशसाठी स्कूल पाहण्यासाठी. तर मग श्रेयांशला घेऊनच जाणार आहोत. तर मग श्रेयांशचे पप्पा नाही आहेत, तर मग म्हणलं आम्ही आधी पाहून वगैरे येतो कोणतं आवडतं आहे काय. एक दोन आहेत सजेशन्स, तर मग पाहूयात तिथे जाऊन पाहूयात. इथले सगळे मोस्टली किलबिललाच असतात, मग तिथे जाऊन येतो. तर त्यांना कॉल वगैरे केलेला तर ते या बोलले. तर मग चला तिथे जाऊन वगैरे येतो. मग ॲडमिशन वगैरे घेताना मग आम्ही सगळेच जाऊया. तर मग चला आता श्रेयांश स्कूलमध्ये जाणार, मोठं झाला आहे. चला श्रेयांश पण रेडी झालेला आहे. तुम्हाला श्रेयांशचा पण लुक दाखवतो. काय झालं, जायचं का स्कूलमध्ये? हां हां तर मग चला आता श्रेयांश पण रेडी झालेला आहे. हो ना, गॉगल वगैरे लाव. स्कूल फक्त स्कूल बघायला जायचं आहे तोपर्यंतच मम्मा सेंट वगैरे मार. तर सेंट वगैरे मारून आता स्कूलला जायचं म्हणलं ह्याला सेपरेटच सेंटची बॉटल वगैरे आणायला लागेल. हो ना, लय शायनिंग आहे रे तुझी. स्कूलमध्ये जाऊन अभ्यास करायचा, ठीक आहे, जास्त शायनिंग नाही करायची. Got it? तर मग जायचं. हा म्हण, हू नाही. तर व्यवस्थित वागायचं स्कूलला जायचं म्हणून, समजा? Good boy. तर मग चला आता आम्ही निघतो. श्रेयांचं काय चालूच राहिलं हो ना. जायचं का मग स्कूलला? मेरा बच्चा बडा हो गयो. चला, मुलांची शाळा म्हणजे अजून तर चालूच व्हायची, तोपर्यंतच आपल्याला टेन्शन हो ना. हम्म, चला मग.
मम्मा माझी चप्पल कुठे?
मग चला आता आम्ही इथे आलेलो आहे. घराच्या जवळचं स्कूल आहे स्मार्ट लिटल मास्टर म्हणून. तर तिथं थोडीशी एन्क्वायरी केली आणि श्रेयांश गेला आतमध्ये खेळण्यासाठी. तर मग चला आता पाहूयात, घरी जाऊन यांच्याशी डिस्कस वगैरे करू आणि मग डिसाईड करूयात की काय ठरतं. तर मग चला आता आत्ताच आम्ही आलेलो आहोत एन्क्वायरी करून स्कूलमधून. तर बघा आता श्रेयांशचं इथं काय चाललं आहे. श्रेयांशला स्कूल आवडलं का नाही ते विचारूयात. श्रेयांश, तुला आवडलं स्कूल?
हा.
तू आतमध्ये गेलेलं तेव्हा तुला काय सांगितलं त्यांनी?
खेळ गेम बनवून.
हो, गेम खेळायला. काय खेळला मग तू?
दुसरं गेम.
हो, आणि तू हॅलो केलं ना टीचरला?
हा.
उभं राहा व्यवस्थित.
हम्म. तर टीचर टीचर छान वाटलं का तुला?
हम्म.
छान बोलत होत्या का तुझ्याशी?
हम्म.
हम्म, मग जायचं का तुला स्कूलला?
हम्म.
हो, याच हो नाही करायचं नुसतं, हा बोलायचं.
हम्म.
आता तू स्कूलला जाणार आहेस ना?
हा.
हम्म?
हा.
तर मग चला आता पाहू, डिस्कस वगैरे करू अजून एक दोन स्कूल, कारण की आता काय झालेलं, श्रेयांश फिरत होता परंतु ऊन खूप होतं बाहेर. मग म्हणलं एवढं उन्हाचं नको, त्याला त्रास होईल. मग पाहूया असं इव्हिनिंगला पण अजून एक स्कूल आहे, तर ते दाखवते गुगलला ओपन असतं म्हणून, तर मग पाहूयात ओपन आहे का नाही, नाहीतर मग उद्या मॉर्निंगला सकाळी थोडंसं लवकर जाऊ. परंतु काय होतं, लवकर गेल्यावरती मग ते आतमध्ये स्कूल क्लासरूम वगैरे आहे ना, तर मग ती पाहायला नाही भेटत, कारण की मग त्यांचे क्लास वगैरे चालू असतात. मग त्याच्यामुळे आत्ता पण गेलेलो तर त्यांनी सांगितलं की वन थर्टीनंतर तुम्हाला रूम वगैरे पाहायला भेटेल. आम्ही छोट्या स्कूलमध्ये घेत आहोत, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे आमचं जास्त दिवस इथं राहण्याचं प्लॅनिंग नाही आहे बदलापूरमध्ये, तर मग स्कूल वगैरे चेंज करावं लागेल. मग ठीक आहे, जा जास्तीत जास्त श्रेयांश फर्स्ट स्टँडर्डला जाईपर्यंत तर आम्ही इथे नसू पण, तर मग त्याच्यामुळे फर्स्ट स्टँडर्डपर्यंत जे स्कूल असतं normal play group, junior K G, nursery वगैरे, तर ते स्कूल पाहत आहे आम्ही. तर मग चला आता पाहूया डिसाईड झाल्यावरती मग प- जायला श्रेयांश जूनपासून स्कूलला, हो ना?
हा.
So are you ready?
हम्म.
तर नमस्कार सगळ्यांना. तर आत्ता वाजले आहे संध्याकाळचे पाच आणि तुम्ही पाहू शकता बाहेर छान असं वातावरण झालं आहे इव्हिनिंगचं. तर मग चला आता बाहेरची थोडीशी गॅलरी आवरावं म्हणलेलं, तर ती आवरत होते. सकाळी छान धुवून वगैरे काढली, कारण की आज थोडंसं पाणी जास्त होतं, मध्ये थोडंसं जे सामान राहिलेलं ते थोडंसं आवरावं म्हणलेलं, मग ते आता मी आवरत होते आणि मग माझ्या लक्षात आलं की आपलं पार्सल आलेलं आहे. तर मग मी मीशोवरून काहीतरी ऑर्डर केलेलं, तर ते आलेलं आहे. तर मग चला आता हे थोडंसं आवरून घेते आणि मग जाऊयात आपण पाहण्यासाठी की काय पार्सल आलं ते आणि मी काय ऑर्डर. तर तुम्ही बोलसाल की एवढा वेळ का नाही ओपन केलं, तर असं काही प म्हणजे नाही का असं काही shopping चं पर्सनल वगैरे नव्हतं, तर थोडंसं घरामध्ये घेतलेलं आहे, तर त्याच्यामुळे एवढ्या लवकर ओपन नाही केलं, नाही तर स्वतःसाठी काहीतरी घेतलं आणि ते एवढा वेळ ओपन करणार नाही असं कसं होईल, हो का नाही? तर मग चला आता हे थोडंसं आवरते आणि मग आपण नंतर ते ओपन करूया. सो स्टे ट्यून गायज. तर मग चला नमस्कार सगळ्यांना. तर तिथलं क्लीन वगैरे केलं, तर क्लीन काही नव्हतं करायचं, मी सकाळी धुवून वगैरे काढलेलं, तर मग ते थोडंसं सामान राहतं, मग ते सगळं व्यवस्थित ठेवायचं होतं, तर मग ते सगळं मी करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला पार्सल ओपन करायचं आहे, तर मग मी कात्री घेऊन आलेले आहे, तर पाहूयात. तर मी काय केलेलं, थोडेसे जे आपलं कबर्ड असतं तर ते व्यवस्थित असं ऑर्गनाईज करण्यासाठी मी थोडेसे ते बॉक्सेस असतात ना, तर ते ऑर्डर केलेले कपड्यांसाठी, कारण की काय होतं एवढे दिवस मला कधी त्याची गरज नाही लागली, परंतु आत्ता लागली, कारण की श्रेयांश मोठा होत चाललेला आहे, कपडे तर वाढलेलेच आहे, परंतु काय झालं तो त्याचे त्याचेच कपडे घेतो, सगळं सगळं हाताने करायला लागला तेव्हापासून तो काय करतो, कपड पण आता त्याला उघडता येते, त्याच्या सगळ्या जे कप्पे असतात त्याच्यामध्ये पण त्याचा हात जायला लागला. मग तो काय करतो पटकन असे कपडे खेचून घेतो आणि मग सगळे कपडे पडतात, मग ते सारखं तेच तेच करावं लागतं. त्याचा कप्पा तर तो करतोच खराब, परंतु मग आमच्या कप्प्यातलं जरी त्याला कधी वाटलं की मम्मा तू हे घाल हे घाल, मग तो ते ओढून घेऊन येणार आणि मग मम्मा तू हे घाल हे घाल, तर त्याचं ते चालूच असतं. तर मग त्याच्यामुळे मग आता याची मला गरज खरंच वाटली, तर मग म्हणलं चला की आपण ऑर्डर करूयात. तर पाहूयात आता हे मी मीशोवरून ऑर्डर केलं आहे, तर कसं आलं काय तर ते पाहूयात. चला, तर हे पाहू शकता ऑलरेडी इथे तुटलेले आहे, डायरेक्ट दिलं रे याच्यामध्येच. तर तुम्ही पाहू शकता हे या कलरचे मी असे सहा सेट होता त्याचा, तर मग तोच मी पूर्ण ऑर्डर केलेला. म्हणलं कसं कपडे वगैरे ठेवायला होऊन जाईल आणि नवीन साड्या वगैरे मग त्या पण ठेवूनच देईल, याच्यासाठी केलेलं मी. तर पाहूयात आता हे कसं आलेलं. चैन याच्यामध्ये मेन चैन वगैरे आहे. तर तुम्ही पाहू शकता हे असं एवढं ओपन करता येतं. इथं थोडंसं हे असं ट्रान्सपरंट आहे प्लास्टिक टाईप, तर याच्यामुळे काय होतं मग आतमध्ये कोणते कपडे काय ते आपल्याला वरतूनच दिसेल, पुन्हा मग ते तिथेच पडेल. तर मग त्याच्यामुळे हे असं आहे. ठीक आहे, क्वालिटी वगैरे पण चांगली आहे, असं जास्त जाड पण नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे कपड्याचं आहे, म्हणजे कसं वॉश वगैरे करता येईल. थोडंसं ते प्लास्टिकचं वगैरे असलं ना, कधी पडलं वगैरे तर काय होतं ते फुटतं. माझे जे मेकअपचे जे पाउचेस होते तर ते तसं होतं, एक दिवशी माझ्या हातामधून पडलं तर ते असं डायरेक्ट फुटूनच गेलं. तर मग तुम्ही पाहू शकता आता मी या सगळ्यांच्या चैन वगैरे चेक करते. तर असे आहे one two three four five six, तर बरोबर सहा आलेले आहेत हे. आणि मग आता मी या प्रत्येकाचे चैनी वगैरे हे करते. आणि कप्पे आवरलेलेच आहेत, फक्त आता मग ते उचलून कोणत्या कशामध्ये ठेवायचं काय करेल, प्रत्येक एका एका कॅटेगरीचं एका एका ठेवेल, म्हणजे मग ते मला शोधायला पण इझी पडून जाईल. आणि डेली यूजसाठी काय हे नसेल तरी पण चालेल, डेली यूजचं थोडंसं वरतीच ठेवून देईल. आणि श्रेयांशचं मग कसं नवीन श्रेयांशच्या पण नवीन कपड्यांसाठी एक करून देईल, म्हणजे नवीन वेगळे. आणि मग डेली यूजची आता तो तर काय ऐकणार नाही, तो म्हणतो मला येतंय आता, आत्मनिर्भर व्हायला लागला आतापासूनच, त्याच्यामुळे तो त्याचं त्याचंच काम करणार. तो कपडे पण म्हणतो मला शिकवलेत ना तुम्ही घालायला, मग मी माझ्या हातानेच घालणार. तर मग तुम्ही पाहू शकता हे असे. आणि ठीक आहे, बरेचसं सामान पण बसून जाईल याच्यामध्ये, साड्या वगैरे पण मग याच्यातच ठेवून देईल.
मी मध्ये काय केलेलं, बॅग केलेल्या वेगवेगळ्या, मग ते बॅगचं खूप हे होतं, मग त्यापेक्षा हे आपलं सोपं आहे आणि हे कबर्डमध्ये पण बसेल. आता पाहू माझ्या कबर्डमध्ये याची साईज बसते का नाही. आणि आता हे मी सगळं काय करेल उद्या वगैरे चावरेल, कारण की आज आहे मंगळवार आणि आज जायचं आहे आम्हाला बाजारामध्ये. मंगळवारी इथे बदलापूरमध्ये आठवड्याचा बाजार असतो. तर यावेळेस जास्त काय नाही आणायचं, परंतु कसं एकदाच आणलं बाजारातून तर बरं पडतं, आठवडाभर टेन्शन नाही. तर मग चला जास्त काय नाही आणायचं, कारण की संडेला आम्ही कुठेतरी बाहेर जात आहोत आठवडाभरासाठी, तर त्याच्यामुळे काही जास्त सामान नाही आणायचं. कुठे जातोय काय जातोय ते तुम्हाला आपल्या येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच, त्यासाठी आपले पुढचे पण ब्लॉग डेली पाहत जा. तर मग चला आता हे तर छान आलंय, मला टेन्शन आलेलं चांगलं येतंय का नाही. एकतर मी बरेच दिवस म्हणजे काय झालेलं अशी एवढी गरज नाही वाटली याची, परंतु आता कसं होतं कपडे पण खूप होत आहेत, तर कपडे वाढणार आहे. श्रेयांश जसं मोठा होईल आता त्यात त्याचं स्कूलचं पाहतोय आम्ही, स्कूल वगैरे चालू झाल्यावर माहितीच आहे स्कूलमध्ये काही ना काही इव्हेंट वगैरे असतात, तर मग त्याच्यासाठी त्याचे कपडे वगैरे तर वाढणारच आहे. आपण म्हणतो मुलींचे मुलींचं जास्त असतं, मुलांचं एवढं काही नसतं, परंतु तरी पण कपडे तर घ्यावेच लागतात, बाकीचं काही नसलं तरी पण. तर मग चला हे आलंय, छान आलंय, मला टेन्शन आलेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापडी आलंय, त्याच्यामुळे मी इथे मंगळवारच्या बाजारामध्ये पण येतं, मी तिथं पाहिलेलं, परंतु त्याचा हा कपडा खूप जाड होता असा, आणि म्हणजे नाही का असं ते पडलं की फुटायची वगैरे भीती होती, एअर वगैरे बसल्यावरती फुटतात काय काही, ते थोडेसे तसे प्लास्टिकचे असले तर. हे कपड्याचं आहे त्याच्यामुळे काय नाही खराब वगैरे झाले तरी पण आपण वॉश वगैरे करू शकतो. तर मग चला आता याची काळजी मिटली, टेन्शन गेलं. आणि आता कसं मेशोवरती ऑफर्स वगैरे चालू आहे, मग त्याच्यामुळे मी हे ऑर्डर केलेलं. तर मग चला आता हे सगळं ठेवून देते आणि मार्केटमध्ये जाऊन येते. बाजार जास्त नाही आणायचं, थोडंफारच आणायचं आहे, परंतु कसं फ्रुट्स वगैरे आणले की मग श्रेयांश खातो, त्याला लागतातच. आणि आता ग्रेप्सचा सीझन आहे म्हणल्यावरती आम्हाला ग्रेप्स तर खूप लागतात. आणि ठीक आहे उन्हाळ्यामध्ये खाल्लेच पाहिजे, कारण की पाण्याची वगैरे कमतरता होते. मग ग्रेप्स म्हणा किंवा कलिंगड म्हणा, तर त्याच्यातून मग ती भरून येते आणि हेल्दी आहे. काय होतं इकडं तर ऊन असं असतं ना खराबसारखं की बाहेर गेलं की डिहायड्रेशन होतंच. आज मी जाऊन आली, उन्हाचंच गेलेलो थोडंसं, तरी जास्त नव्हतं, बाराच्या आतमध्येच गेलेलो, तरी पण एवढं ऊन लागलं की असं डिहायड्रेशन टाईप झालेलं. मग थोडंसं त्याच्यामुळे मग फ्रूट्स वगैरे खाणं, पाणी वगैरे पिणं तर खूप गरजेचं आहे. तर मग चला आता हे ठेवते, हे उद्या आवरेलच, मग तुम्हाला दाखवेल मी कसं आवरते कबर्ड. पहिलं कसं होतं, हे यूज केल्यानंतर त्याच्यामध्ये काय फरक पडतो हे सगळं मी तुमच्यासोबत उद्या शेअर करणार आहे. तर मग ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. तर मग चला आता थोड्या वेळाने बाजारात वगैरे जातो, तिथून काय काय आणतोय ते पण सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. सो स्टे ट्यून. आणि cover कसे वाटले ते पण सांगा, आणि याचा यूज करून मी दाखवेल, मग तुम्हाला कळेल की हे खरंच युजफुल आहे का नाही आणि प्रत्येकाकडे हे पाहिजेलच का नाही ते तुम्हाला समजेलच.
परंतु ह्यावेळेस पॅकिंग एवढं नव्हतं, फक्त याच्यामध्येच गुंडाळलेलं होतं त्यांनी. ठीक आहे, इतने में इतना ही आता है. तर चला तर मग आता मी रेडी झालेली आहे आणि निघाली आहे बाजारामध्ये. तर चला आठवडे बाजार असतो इथे मंगळवारी, तर जाऊन येऊयात बाजारात काय काय आहे ते पण पाहून येऊयात. आणि जास्त काय नाही घ्यायचं, मगाशी सांगितलं थोडंसंच काय काय घ्यायचं आहे, तर मग तेवढं सगळं घेऊयात आणि मग येऊयात. चला एक फ्रेंड येते तर ती खाली वेट करत असेल, तर मग चला निघूयात आता. मग चला आता आम्ही आलेलो आहोत बाजार घेऊन आणि आता आम्ही खेळणार आहे volleyball.
साडी घेतोय ग, त्याच्यासोबत बॉल पाठवा खाली मोठावाला. हा हा.
तर मग चला आता बऱ्याच दिवसातून खेळतो, येतंय का नाही पाहूयात.
हो य.
तर मग चला आता मी बाजारातून आलो, थोडंसं खाली खेळलो थोडा वेळ. आणि तुम्ही पाहू शकता इथे श्रियांसाठी आणली आहे मी डोरेमॉनची चड्डी.
डोरेमोन.
तर तिथं असे छान शॉर्ट्स होत्या लहान मुलांसाठी आणि त्याच्यावरती छान डोरेमॉनचं चित्र होते. मग म्हणलं चला श्रियांसाठी घेऊ, म्हणजे श्रियांश खुश होईल, हो ना. आणि मग काय नाही, जास्त काय नाही आणलं, फ्रूट्स वगैरे आणले थोडेसे. आणि त्याचबरोबर मी इथे आणलेलं आहे, आता उन्हाळा चालू झाला आहे तर दुपारचं काही ना काही खाण्याची इच्छा होती, तर मग हे बॉबी वगैरे आणलं आहे थोडंसं आणि हे थोडेसे पापड वगैरे आणलेले आहेत. तर मग चला आता उन्हाळा चालू झाला आहे, घरी पण काहीतरी बनवावं लागेल, कारण की काय होतं उन्हाळ्याचा दिवस खूप मोठा असतो आणि मग दिवसभर काही ना काही खाण्याची इच्छा होतेच, तर मग त्याच्यासाठी आणले. तर पाहू आता घरी काहीतरी बनवावं लागेल, वेपर्स वगैरे. तर मग चला आता जेवणामध्ये बनवलं आहे मस्त असा बोंबील, तर बोंबीलचा रस्सा बनवलेला आहे. तर मग चला तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा बोंबीलचा रस्सा बनवलेला आहे, छान अशी तर्री आलेली आहे आणि भाकरीसोबत सोबतच आहे भाकरी. तर मग चला आता डिनर वगैरे करून घेतो आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.